नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा आमदारकीचा आणि सदस्यपदाचा राजीनामा दिल्यानंतर अशोक चव्हाण भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. याच पार्श्वभूमीवर पाहूयात अशोक चव्हाण कोण आहेत आणि अशोक चव्हाण यांची राजकीय कारकीर्द कशी आहे. अशोकराव चव्हाण हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचे पुत्र आहेत. अशोकराव चव्हाण हे महाराष्ट्रातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षातील सर्वात प्रभावशाली नेत्यांपैकी एक आहेत. पाहूयात अशोक चव्हाण यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून. 1986 ते 1995 या काळात अशोक चव्हाण हे महाराष्ट्र युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. 1987 ते 1989 दरम्यान संसदीय राजकारणाचा अनुभव घेतल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष पक्ष कार्यातही भाग घेण्यास सुरुवात केली. 1987 मध्ये ते नांदेड लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदा विजयी होऊन खासदार झाले. 1992 मध्ये अशोक चव्हाण विधान परिषदेचे सदस्य बनले. 1993 मध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये ते मंत्री बनले. 1995 ते 1999 पर्यंत अशोक चव्हाण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव होते. 2003 मध्ये विलासराव देशमुख सरकारमध्ये अशोक चव्हाण मंत्री बनले. अशोक चव्हाण 8 डिसेंबर 2008 ते 9 नोव्हेंबर 2010 म्हणजे 1.5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होते. आदर्श घोटाळ्यात नाव आल्यानंतर अशोक चव्हाण यांना आपला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. 2014 मध्ये त्यांनी नांदेड लोकसभा निवडणूक लढवली आणि प्रचंड मतांनी विजयी झाले. त्यानंतर पुढे त्यांच्याकडे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारीही सोपवण्यात आली. 2019 मध्ये अशोक चव्हाण हे ठाकरे सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून कार्यरत होते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यपदाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर अशोक चव्हाण कोणती राजकीय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.